सर्वसामान्यांवर अन्याय करणाऱ्या केंद्र व राज्य सरकारच्या विचारांची उद्धव ठाकरेंच्या आमदारांकडून होळी करण्यात आली आहे. धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काल उद्धव ठाकरे गटाचे धाराशिवचे आमदार कैलास घाडगे पाटील व पदाधिकाऱ्यांनी सर्वसामान्यांना महागाईच्या खाईत व शेतकरी विरोधी धोरण राबवणाऱ्या केंद्र व राज्य सरकारचा निषेध करत त्यांच्या विचारांचे फलक जाळून होळी केली आहे. यावेळी आमदार कैलास पाटील यांनी हे सरकारही लवकरच भस्मसात होवो व पुन्हा उद्धव साहेबांच्या नेतृत्वातील महाविकास आघाडीचे सरकार येवो अशी तुळजाभवानीला साकडे घातले आहे.